चला झालं काही नाही आता दंदनच पळत्याचा लय पळत्यात बाया मला माहिती आहे. त्या शिडी लप लपच करायली आज.
अण्णा दमान.
मी म्हणलं शिडी मूर्ती मागा बाया पळू लागल्या जोरात.
तर मित्रांनो, सकाळी सहा वाजता आला होता गडी गडी पुढे येऊन जवळपास चाळीस पन्नास चाळीस पन्नास मोळ्या तोडल्यात. बाया आल्या आता जवळपास, बायाला येऊन एक तास झाले. मग बायाली गडी म्हणले बांधू नका, कोयतं घ्या. कोयतं घेऊन बायानी पण तोडू लागले दोन दोन वाफे. आता बांधण बघू शकता किती पडलं इथे. आता जवळपास साडेनऊ वाजलेत, गडी पाणी आणाय निघालते. पण आता गडीबाईनी बांधून घ्यायचंय आणि बांधून घेतलं की मग पाण्याला जायचंय आणि पुन्हा सकाळच्या नेहऱ्या करायच्यात. तर ट्रॅक्टर येते दुपारून दोन वाजता. हे फळ आहे शहाऐंशी झिरो बत्तीस, पूर्ण लागण आहे पण ऊस खूप पडलाय, त्याच्यामुळं व्यवस्थित तोडाही नाही. एवढं मुळे बांध, पाणी आणतो जाऊन. हम्म माझी कंबर तर वरी होती ना. एवढेच बांध. हे किती होते? दहा एक दहाच मोळ्या होत्यात.
बांधा खाली.
झाल्या सगळ्या मोळ्या बांधणं, बसलेत सगळे जेवायला. आता कुठं जायचंय? हा, लाड्याला घेऊन जायचंय पाणी आणाय. जेवलास का? काय खाल्लंयस? नाही?
शिरा कुनो खाला रवा.
राजभाऊ हे बघ वाटी खालतो वाटी खालतो
हात धुवाय पाणी दे मला.
ठीक रे पाहत्या.
दीदी काय म्हणाली? हा, पुढल्या वर्षी म्हशीकडे राहूत पण उसाला नको.
धरा.
खरं अण्णाली काही नाही, लाड्या राहीन का?
सगळ्याला.
पाणी दे बरं प्यायला.
काय ते बसे झटका साधला का?
हम्म हम्म
आता बाटली आणि भरून ठेवतो.
लाडे जेवायचं नाही? हा कवा मग?
हो.
शिमला मिरची.
डाळ घ्यायची.
मीठ टाकू नको सर. मिरच्या घ्यायच्या
राती वडापाव म्हणले.
बघू दे मीठ.
गप्प गप्प खाय रे, आपला ट्रॅक्टर भरायचे.
त्याला पापड दे.
आयला हे बरं आहे, रुखवत आणले होणी दररोजच.
खातो. मीठ आणलं की त्याच्या महागच लागते वाघ मजा. खायचं मा भाकर.
पिन पडली होय, मोठी काठी पिन आहे.
बसला.
गवसत नसती आता ती गेली.
मारो दन दन दन
आणि पाचोटीमध्ये हेरडाई गेली आहे.
काय साटा साटा बरोबर साटा खिचून काय गुडघा कुठल्या नाही.
हा. काय काय करीस काय करायचं?
लाड पडा मध्ये आल्या बा साटा दन दन तोड.
पेटी मुलं पूर्ण फोडा कोणी पण तुमच्या
माल एक शिलक पडेल दारो गांड फाड साटा तोडायचा तरी माल पडेल दारो.
आता दुपारची जवळपास अडीच वाजत आलेत. आता तोडणं बंद केलंय. दुपारचे जेवण करून ट्रॅक्टर लावायचे भरायला. ट्रॅक्टर आलंय आमचं. ऊस सारखा म्हणजे निस्ता पडलेला आहे, त्याच्यामुळं काही जरा वस्त्र नाही तोडायला. तर खूप बेजारी होईल आहे सध्या. माल झालाय. आता सगळे लेबर आमचं जेवायला बसले जिकडे तिकडे. तुम्हाला दाखवतो आलेलं ट्रॅक्टर. तर हे बघू शकता, ऊस भयानक पडलाय आणि हाईट फार आवाळला जाऊन फिटली आहे. काही जणांच्या पाती लागल्यात, आमच्या राहिल्यात थोड्या थोड्या, एक दोन एक दोन वाफी राहिल्यात. तरी बघू शकता ट्रॅक्टर आले. थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला. लेबर आता पाणी आणाय गेलेत गडी गडी.
बायकोला खूप दिली म्हणा.
आता बायकोला कोप करून दिली हो का, तिला म्हणलं कंबर दुखायला म्हणायला लई मोळ्या बांधून बांधून बांधून.
दिली
म्हणलं जरा झोप, दोन अडीच घंटे झोप म्हणलं. आम्ही करताव खाट्या खाट्या खाट्या. बेजार येऊ लागल्यावर काय करायचे का आम्हाला. मस्त सॉक्स बिक्स बुट बिट आहेत, शर्ट. आता आलंय ट्रॅक्टर, जेवण झाले की उठवीत आहे मुकदम. सगळा माल पडला इकडे पसर. हे ते जे ऊस दिसायला त्या ऊसाच्या कडी पसर माल आहे. नुसते कांढर सरळ मोळ्या. उठा की चला की,
ये दे बा करायचं
पसारा कुठं घ्यायचा काय नाही. हा
त्यांना
जेवायचं नाही.
जेवायचं नाही.
जेवा तर.
यायला.
आता लावलंय दुसरी टाली भरायला, एक भरून उभा केली आहे. आता हिला जवळपास सव्वा पाच वाजलेत, तर सात आठ वाजते तिला भरायला. माल अजून बक्कळ आहे फडात आणि एक ह्या इथं उभा केली भरून. आता दिवस मावळतीला चाललाय, त्याच्यामुळं काही दिसत नसणार आहे.
चला झालं काही नाही आता दलदलच पळत्याचा लय पळत्यात बाया मला माहिती आहे. त्या शिडी धप धपच करायली आज.
अण्णा दमान.
मी म्हणलं शिडी मूर्ती मागा.
<laughs>